एकवीस ते चोवीस पर्यंत दौरा आहे त्यामुळे आज सुट्टी घेतली उद्या सकाळपासून दौरा सुरू होणार आहे चार जूनला ओपरेशन सुरू होणार आहे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आणि ते घेतल्याशिवाय आम्ही हटणार नाही अंतर्वालीत चार जूनला सकाळी नऊ वाजता दहा वाजता आमरुन ओपरेशन सुरू होतं आणि ते चालूच असते त्यांचं ते बारा महिने येते पारतीचे उलथा पालथे हे ते आम्हाला त्या गुलाला थोडा आनंद आहे पडला काय आणि कोणी निवडून आला काय आम्हाला आमच्या आरक्षणाच्या गोलालाच आनंद आहे मराठ्यांना आणि तो गुलाला आमच्यासाठी महत्वाचं आहे आमचे लेकरं मोठे झाले पाहिजे समाज मोठा झाला पाहिजे आरक्षण मिळून द्यायचं त्या गोलालात आमचा आनंद असणार आहे यांच्या या ये गोलालात आम्हाला काय आनंद आहे त्यामुळं आम्ही ही तारीख तीन साडेतीन महिन्यापूर्वी डिक्लेअर केली चार जून ची नाही केली आणि आपण सगळे पत्रकार बंधू त्याला साक्षीदार आहे त्यामुळे चार जूनला अमरनुपोषण होणारच कुठल्या परिस्थितीत त्यांचं काय त्यांचं त्यांचं तिकडं निकालाचं चालू राहील त्यांच्या चा, ह्याच्यात आम्हाला काय मराठा आण आमचं आम काय होणार आहे त्यात बल आमच्या घोरगरीब महाराष्ट्रातल्या करोडो मराठ्यांचं काय बल होणार त्यामुळे आम्ही आमच्या लेकरांसाठी सगळे महाराष्ट्रातले मराठे अंतरावरील झुंजणार आहे न्यायासाठी हे शांततेचं युद्ध आहे शांतते सुरू आहे आम्ही आम्ही आंदोलन शांततेत करतो आणि मिळवणार मराठा आणि कुणबी एकच हा कायदा पारित करायचा सगळ्या स्वयंची अंमलबजावणी त्यांनी करायची जे केशेस माग घ्यायचं ठरलेल्या त्याही घ्यायच्या हैदराबादचं गॅजेट लागू करायचंय शिंदे समितीला पण एक वर्षाची मुदत वाढ द्यायची या एकूण मागण्या सरकारला जे माहितीये ते सगळ्या आहेत त्या आहेत नवीन मागणी काय नाही त्याचसाठी आम्हाला नऊ महिने जावं लागले त्या आंदोलनाला नऊ महिने होते आता सगळा मराठा आम्हाला आनंद कोणाच्या निकालात किंवा कोणाच्या निवडणुकीत नाही त्यांचा गोलाल डोक्यात घेऊन आमच्या पोराना कपाशी पाशी घ्यायला होता का त्यांचं सुरूच राहील त्यामुळं आम्ही आमचा गोलाल उधळण्यासाठी चार जूनला महाराष्ट्रातले मराठी स्वतःच्या लेकरासाठी आंतरवलीत लढणारे सहा जून पर्यंत द्यावं त्यांनी बोलल्याप्रमाणे ठरल्याप्रमाणे त्यांनी करावं सहा जून पर्यंत द्यावं नसतं हे आंदोलन बंद नाही होणार आणि कठोरामरून असणार कठोर मी त्यांच्या लेकरांसाठी लढतोय माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या करोडांचे लेकर मोठे झाले पाहिजेत नोकऱ्याला लागले पाहिजेत शिक्षणात त्यांना सवलती मिळाल्या पाहिजेत आता जून मध्ये ऍडमिशन सुरू होते त्याच्या आत हे जर सगळं लागू झालं तर माझ्या मराठ्यांचा खूप मोठा फायदा होणार आहे म्हणून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला हेच आव्हान आहे का आपल्या लेकरासाठी वेळ द्यायचं शिकायचंय हे काय येते जाती आहेत निवडणूक आहेत त्या जात्या कोणी पड निवडून आपल्याला त्यात काय रस नाही आणि त्याच्यात कुणी इंटरेस्ट घेऊ नका मागे समाजाने घेतलेलं नाही हे पुढं पण घेऊ नका आपलं आपलं आरक्षणाचं बघा आपल्या आई आईबापाचं स्वप्न असतं आपलं लेकरू मोठं झालं पाहिजे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी चार जून अंतर्वाली सराटेत आमरण उपोषण आहे आपला मराठ्यांनी सगळी तिथं शक्ती वापरावी मला पाठबळ सगळ्यांनी आशीर्वाद द्यावं आपले लेकर आपल्याला मोठे करायचे त्याच्याकडे कर सगळ्यांनी देण द्यायचं बाकीच्या गोष्टीकडं शून्य लक्ष द्यायचं बाकीच्या गोष्टीला महत्व द्यायचं नाही सगळ्यांनी राज्यात शांतता राहायचं शांततेत हे करायचं राज्यात कुठेही शिक्षक आता प्रोग्राम दिलेला नाहीये सगळे अंतर्वलीतच बहुतेक येणार आहेत मला पाठबळ आणि आशीर्वाद द्यायला आपण एका जागेवर सगळं मिळू समाजाला आपल्या त्यामुळे बाकीच्या गोष्टीत आता लक्षच घालायचं नाही कुठल्या कोणाचं काय तणाव असो कोणाचं काय असो लक्ष द्यायचं नाही हे जर आपल्यावर होणार अन्याय जर बंद करायचा असला आपल्याला आरक्षण घेणं गरजेचं आहे आणि सत्ता पण हस्तगत करणं गरजेचं तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी